सिल्लोड तालुक्यातील हळदा येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या वतीने देण्यात आले जीवनदान. आज दिनांक 15 फेब्रुवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील हळदा येथे पाण्याच्या शोधात असलेल्या बिबट्याने विहिरीत पडला होता. गट क्रमांक 176 मधील हिम्मत भाऊराव गवळे यांच्या शेतातील विहिरीत दुपारी 12च्या सुमारास बिबट्या विहिरीमध्ये पडला होता. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने सुमारे 15 तास प्रयत्न करून बिबट्याला शनिवारच्या रात्रीच्या सुमारास विहिरीच्या बाहेर काढले आहे, अशी माहिती वन विभागाच्या वतीने माध्यमांना देण्यात आले आहे. सदरील बिबट्या हा पाण्याच्या शोधात विहिरीत पडल्याचे असल्याची माहिती वन विभागाच्या वतीने देण्यात आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मोठ्या कष्टाने व शिपातीने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद केले. सदरील बिबट्याला रात्री उशिरापर्यंत पिंजऱ्याच्या साहाय्याने वन विभागाच्या अधिकाऱ्याने विहिरीच्या बाहेर काढून सदरील बिबट्याला जीवनदान दिले आहे.